शेअर होतात ना ताई.
हां, हां, हां. मी किती अनुभव ऐकतीये. तुम्हाला सांगते मला खूप स्वामींचे अनुभव दोन हजार तीन मध्ये आलेले.
<chuckles>
दोन मध्ये मी थोडंसं नाही, काही नाही मला एक तोळ्याची अंगठी एक महिन्यानी ओट्यावरची खिडकीत आलेली.
अच्छा, मग आता सांगायचंय का?
म्हणजे इतका मोठा अनुभव आहे आणि मी त्यांना काय म्हणलं महाराजांना, मी देते तुम्हाला, मला आधी दोन आठवडे तुम्ही मागितलीच त्यांना. मला द्या.
हां, हां.
हां आणि मग ती कशी गेली, ओट्याच्या खाली गेली आणि अशा पाठीमागे जे असं पूर्ण ओटा समोर आला होता आणि ती मागे पडली बरं का, म्हणजे भाकरी करताना.
अरे बापरे! ओह! हां, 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 हां.
पण मला आठवत नाही कारण मी स्वामींना म्हणलं ना, तुम्ही सांगा तुम्ही आहेत का?
हं.
मग ते दोन आठवडे मी काही बोलले, माझी अंगठी द्या, ती एक तोळ्याची अंगठी द्या. तेव्हा सहा हजार का पाच हजार रुपये तोळा सोनं होतं. मग त्यांना मी मागितली.
बापरे! हां.
म्हणजे त्यांनी काय झालं नंतर पुढे काय झालं त्यांचा चमत्कार, की मी जेव्हा तिसऱ्या आठवड्याला म्हणलं, की मी असं करते महाराज ही अंगठीच तुम्हाला देते.
हां. हं.
अशी हातात देते, फक्त माझ्या हातात पाहिजे म्हणलं ती, बाकी काहीच नाही.
हां, हां. हां, हां, हां. हं.
मग ती ओट्यावरच्या खिडकीतच आली ती.
कशी काय हो?
अहो तेच तर आश्चर्य आहे ना.
कमाल आहे, कमाल आहे.
कमाल, अगदी स्वामींचंच कमाल आहे. आणि मग मी ती अंगठी घेतली आणि मग मी गेले याला अ, केंद्रामध्ये आणि त्यांना सांगितलं मी असं-असं आणि बरोबर ज्या तारखेला गेली त्याच तारखेला ती त्याच टाईमला आली.
हं. हां, हां, हां.
म्हणजे दोन वाजता काही एकला मी काहीतरी भाकरी करत होते.
बापरे!
आणि मग मी महाराजांच्या तिथे मी म्हणले ही अंगठी घ्या आता तिथे गेले ना मी आता मी क कबूल केलं होतं ना ही अंगठी मला द्यायचीच आहे म्हणून.
हं. हं, हं, हं.
हां. आणि मग मी गेले ते तेव्हा मग ठरवलं पण आप एकदा याच्यातून बोलायचं नाही, एक तर बोललं तर देऊनच टाकायचं. फक्त एकच पाहिजे इच्छा होती माझी.
म्हणजे तुम्हाला तुम्ही काय देणार होते?
काय झालं, मी इथून जायची, माझ्याकडे लुना होती त्या टाईमला दोन हजार एक दोन अ, दोनची गोष्ट आहे. दोन हजार दोन.
हां, हां. हं.
जाताना लुना माझी इतकी खराब व्हायची, की मला त्यांनी आरत्या सांगितल्या होत्या एकशे आठ. आता माझी आरती व्हायचीच नाही.
बापरे!
ती काहीतरी गाडी खराब पडायची आणि मग अ, पुढे जायचीच नाही माझ्या.
अच्छा. हं.
मग मी म्हणलं, "महाराज तुम्ही आहे की नाही सांगा बरं मला.
हं.
तुम्ही असाल तर मला काहीतरी दाखवा की तुम्ही आहेत. मी यायला लागले म्हणलं मला मग कळलं तर पाहिजे तुम्ही आहेत की नाही पहिले."
हं.
म्हणजे एवढं महाराजांबद्दल एवढं नव्हतंच माहीत मला.
बरोबर, बरं. <chuckles> हां, हां, हां.
मी असं त्यांना बोलले. तर ते आहे मग काय झालं मला ए ए एक तोळ्याची अंगठी आहे माझ्या मिस्टरांनी सांगितली, ही कपाटात ठेवा.
<chuckles>
तर मी काय केलं बोटामध्ये घातली.
हां, हां.
आता बोटात घातली आणि मी विसरून गेले बरं का ठेवायची.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मग मी भाक भाकरी का काहीतरी करू लागले, पोळ्या का भाकरी.
हं, हं.
त्याच्यामध्ये आमचा ओटा आहे ना, ओट्याचं पूर्ण आत तिथे ती घरंगळत खाली गेली.
हो, ते मला आलं लक्षात. पण मग ती
ती घरंगळत खाली गेली, मला काही आठवत नाही. मग दोन दिवसांनी माझ्या लक्षात आले, की अरे आपण अंगठी तर काही नाही ठेवली.
हं. हं.
आपण अंगठी काही याच्यात ठेवलीच नाहीये कपाटात.
हं, हं.
मग मी आमची तिथे प्रश्नावली बघितली. लोकं बघतात ना, ते म्हणे पश्चिम दिशेला आहे. आता तो ओटा पश्चिम दिशेला.
अच्छा.
मग मी महाराजांना म्हणायची माझी अंगठी द्या वगैरे, वगैरे रोज चाललं.
हं. हं.
मग तिसऱ्या आठवड्याला म्हणलं मी आता अंगठी देऊन टाकणार आहे तुम्हाला. मला फक्त हातातच पाहिजे म्हणलं ती आता अंगठी.
हं, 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 हं.
हां, त्यांना म्हणलं मी. मग ती बरोबर ज्या महि अ, दोन तारखेला गेली, दुसऱ्या महिन्याच्या दोन तारखेला एक वाजता बरोबर ती असं अ, खिडकी लागून खिड खिडकी आली.
बापरे! आश्चर्यच आहे, आश्चर्यच आहे.
आश्चर्य म्हणजे शंभर टक्के आश्चर्य. मी गेले ना तिथे, त्यांना ते म्हणे तिथले लोक की सोन्याचं कलशाचं काम चालू आहे म्हणे त्र्यंबकेश्वरला, तर त्या टाईममध्ये बरं का तुम्ही असं करा याचे पैसे करा म्हणे आणि तुम्ही ते पैसे द्या म्हणे, जे आम्हाला अंगठी ठेवून घ्या म्हणे तुम्ही.
हं. हां. हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
मग मी त्याची बघितले तर ती जवळजवळ तेव्हा पाच का सहा हजार रुपये तोळा सोनं होतं.
ओह!
मग मी काय केलं, त्यांचे मला द्यायचे होते अक्कलकोटला प्रसादाला, म्हणजे तिथे काही पैसे भरायचे होते.
हं, हं.
मग मी काय केलं, तसं नाही केलं, मग साडेतीन तिथे केले आणि म्हणलं आपण जेव्हा केव्हा साडेतीन हजाराची पावती फाडली म्हणलं केव्हा जेव्हा जाऊ आपण अक्कलकोटला तेव्हाच आपण ती तिथे देऊन टाकू म्हण, आपले पैसे देऊन टाकू म्हणलं.
हं. हं.
अ आणि मग ते त्याची अशी कहाणी आहे की मी माझ्या आई आईसाठी मला मोरे हे आपले मोरे दादांनी म्हणजे आपले हां त्यांनी हां त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या आईच्या प्रॉपर्टीत वन फोर्थ प्रॉपर्टीत म्हणजे पा पंचवीस वर्ष दान करा.
हं, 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 हं. हो, पूर्वीचे दादा. हां. हां.
तर तेव्हा शक्यच नव्हतं ना, त्यांच्या प्रॉपर्टीत प्रॉब्लेम आहे.
हो.
तर आता मी म्हणलं मी फार फार तर अकरा हजाराचं दान करू शकते म्हणलं.
हो. हं.
तर ते म्हणे मग बघा म्हणे पंधरा तरी करा, असं काहीतरी चाललं. पण मी म्हणलं मा मी नाही एवढं निर्णय घेऊ शकत, माझे वडील तेव्हा नुकतेच वारले होते.
हां, हां.
तर मी म्हणलं तेव्हा मी महाराजांना म्हणलं मी अकरा हजार, माझी बहीण म्हणे तू कबूल केलं ना तुझ्या पैशाने करायचं. तर त्यात तीन वर्ष गेले.
<chuckles> अच्छा, हां.
हां, मग आम्ही शेवटी माझी बहीण तयार झाली, तिचे सासरे वारले, लातूरला असते ती.
हां. हां.
मग ती दिल्लीहून आली आणि मग मी इथून गेले.
हां.
मग ती पण म्हणे चल जाऊ म्हणे स्वामी स्वामी. मी म्हणलं महाराजांना म्हणलं माझी बहीण तुमच्या इथे येऊ देईना मला, तुम्ही असं करा ही ही आली पाहिजे त्याशिवाय मी येणार नाही.
हं.
म्हणजे मी खूप महाराजांना बोलायची तेव्हा.
हं.
आणि मग मग तसं झालं ना, ती म्हणे चल म्हणे. मग तिथे आली होती लातूर जवळ आहे ते अक्कलकोट, तीन चार तास लागतात.
हं, हं, हं.
मग आम्ही गेलो, ती ते अकरा हजाराची पावती फाडली, माझे जे काही राहिले होते ना हजार दीड हजार काहीतरी ते दिले.
हं. हं.
आणि तिथून आल्यावर आम्ही दोनशे रुपयाचं लकी ड्रॉचं तिकीट घेतलं होतं.
हं.
तर माझ्या मिस्टर त्या सगळं होतं लकी ड्रॉ कपाट वगैरे. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणलं यात मोटरसायकल आहे म्हणलं, ही जर लागली समजा तुम्हाला म्हणजे हे जायच्या आधी अक्कलकोटला, तर मला तुम्ही स्कूटी घेऊन द्या.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तेव्हा स्कूटी आली होती नवीन.
हं.
हं, तर ती स्कूटी घेऊन द्या.
हं.
ते म्हणे हो देऊ ना म्हणे, ती गाडी लागू द्या म्हणे. <chuckles> आणि तिथून आले की लगेच आम्हाला फोन आला तुम्हाला.
हं.
आणि ते दोनशे रुपयाचं तिकीट शेवटचं माझ्या मिस्टरांनी घेतलेलं होतं आमच्या वाटले सगळे आमच्या दुकानात.
हां, हां. हां, हां.
आणि मी असं बोलले मग हे आलंय तर मग घ्या म्हणलं, हो म्हणे. आणि बरोबर आम्हाला फोन आला अक्कलकोटहून आल्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी की ती गाडी लागली आहे तुम्हाला.
हं. हां.
<chuckles> एवढा अनुभव.
ओह! अरे वाह!
पण कसं आहे ना, सगळं दिलं आणि मी त्या क्षणी मी महाराजांना हळूहळू मी त्यांच्या संपर्कातून दूरच गेले नाही.
हां. हां. कसे काय?
हां, मग का मग मा आमच्या इथे की नाही दत्ताश्रम आहे खूप मोठं आणि मी अ, आमच्या जालन्याला खूप मोठं आहे तिथे की नाही दत्ताश्रम म्हणजे कसं जे वासुदेवानंद सरस्वती महाराज हे जे आहेत ना, हां, ते आमचे दत्त महाराज हे इकडले नरसोबाच्या वाडीचे.
कुठे? हो, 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 हो.
तर ते हां, तर ते धुंडीराज महाराज, दत्त महाराज जे आहेत त्यांचं मी गुरुमंत्र घेतला होता.
हं. हं, हं.
आणि त्या ताई महाराजांना आता मी तुमच्याशी जे काही बोलायले आणि मी जर तिथे गेले उद्या तर ते मला सगळं म्हण त्यांना ही विद्या प्राप्त आहे.
हां, हां. हां.
आता ते काय झालं, मी हे सगळं झालं ना स्वामींचं, तर मग हळू-हळू इतकं मोठं दत्ताश्रम आहे की लोकं पुण्या मुंबईची येऊन अ, दर महिन्याला येऊन तिथे अ, दिगंबराचे धून करतात.
हां. हं.
धून म्हणजे ते चालू असतं दिवसभर, महिन्यातून एकदा.
हां.
ते खास ट्रॅव्हल घेऊनच येतात ते लोकं, पुण्याचे, मुंबईचे.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. तर मग ते एवढं मोठं तिथे सगळं अन्नदान सगळं बरंच खूप मोठं चालतं. ताई महाराज म्हणून आहेत. त्या मला सगळं माझ्या मनातलं पण सांगायच्या, बोलायचे पण माझ्याशी.
हां. हां.
मी हळू-हळू महाराजांच्या संपर्कातून दूर होत, होत मी इकडे गेले.
हां.
गाडी आली आणि आधी कुठे मी या साईडला आली मध्ये त्यांचा संपर्कच संपूर्णच गेला.
हां, हां, हां.
म्हणजे महाराज हे नुसते नावापुरते महाराज बरं का.
बापरे!
एवढं त्यांनी सगळं दिलं मला.
हां, हां.
मी त्यांना ना अक्षत पण द्यायला गेले होते, माझ्याकडे नवचंडी आहे होमाची, तुम्ही या बरं का महाराज.
हां.
तर जे म्हणजे जेव्हा मी महाराजांच्या संपर्कात होते, मंदिरातून फोटो कोणीतरी घेऊन आला.
हां. हां.
अ, सगळेजण मोठे-मोठे फोटो. म्हणले हे कसं काय आले, कोणी आणला फोटो?
हां.
मंदिर आमच्या दक्षिणमुखी मारुती आमचंच मंदिर आहे, तिथे होता तो स्वामींचा फोटो.
हो.
आणि ते म्हणजे थोडे दोन चार घरं सोडूनच आहे.
हो. हां.
आणि मग ते आणला म्हणे, एवढं मोठी पूजा आहे तर सगळे फोटो पाहिजे मोठे-मोठे. म्हणलं बापरे, आपण त्यांना अक्षत द्यायला गेलो तो या म्हणून.
हां, हां.
तर ते कष्ट म्हणजे इतकं की महाराजांचं माझ्यावर सगळं म्हणजे लक्ष होतं बरं का.
हां, हां. हं.
मी इकडे वळले.
हां, हां.
आता इकडे वळल्यावर काय झालं, मी इकडे विसरूनच गेले.
हां.
म्हणजे जवळजवळ आ- जे सहापासून विसरले त्यांना, तर मी एकदम तुमचे सर्वांचे अनुभव ऐकतीच आहे, ऐकते.
हां.
आता ह्या सहा दोनच महिने, दीडच महिने झाला.
हं.
<clears throat> तर मला एकदम स्वामींचं सगळं, अरे म्हणलं आपण तर सगळंच विसरून गेलो. स्वा मला ते सगळं काळभैरव अष्टक पाठ होतं, ते आरत्यांना जायचं, सगळंच होतं ना हो.
<chuckles>
ते ते सहवासात होते मी चार पाच वर्ष त्यांच्याच संपर्कात होते, त्याच्यामुळे मला सगळी माहिती होती.
हां, हां. बरोबर.
आणि मग ते असं ते संपर्कातून गेल्यामुळे मी इकडे अट्रॅक्ट झाले. आणि ते त्यांना हे सगळं आपले बागेश्वर धामसारखे ते आमचं ते म्हणजे कलावती हे माहिती आहेत ना तुम्हाला?
हं. हो, माहीत आहे.
कलावती हां, बस सेम ते आहेत, कळालं का?
कलावती. हं.
आणि हे दत्त महाराज जे आहेत हे वासुदेवानंद सरस्वतीचे हे म्हणजे पुष्कळदा ह्यांचं जाणं येणं म्हणजे गुरु म्हणून हं.
हं. हं. हं. हां, हां. हं.
तर हे ते पण नरसोबाच्या वाडीला होते.
हां.
वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी बरंच काहीतरी तिथे केलेलं आहे, मंदिराची कुठली तरी स्थापना केली.
हां.
आणि हे सगळे जे तिथले जे आमचे दत्तगुरू ते इथे स्थायिक झाले.
अच्छा. हां.
कुठे? देऊळगाव राजाला त्यांच्या वडिलांनी समाधी घेतली धुंडीराज महाराजांनी.
कुठे?
आणि ते आणि जे दत्त महाराज आहेत, ज्यांचा मी गुरुमंत्र घेतला होता, ह्या स्वामी समर्थांच्या इथे यायच्या आधी मी तो गुरुमंत्र घेतलेला होता.
अच्छा. हां. हां.
पण त्यांचं मी करत नव्हते ना.
ओह!
मग हे आता हे झालं सुरू, हे जवळ पडायचं गावात आणि ते जवळजवळ पाच किलोमीटर दूर गावाच्या बाहेर होतं ते.
हं. ओह!
मग मला हिंमत होत नव्हती जायची गाडीवर पण तिथे.
हं.
पण ते गुरु गुरु म्हणून तिकडे गेले, ते इकडलं तुटलं. मग ते ताई महाराज म्हणे की स्वामी समर्थाचं खूप मोठं आहे.
हं. हं.
तर मी म्हणलं अहो मी तिथे जात होते. तर म्हणे तू असं कर म्हणे की तू भटकशील म्हणे, तू एक तर तिथं तरी जा नाही तर इथे तरी ये, एकच काहीतरी तू निवड, नाही तर तू काही कुठे स्थिर राहू शकणार नाही.
हं. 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 हं, हं, हं.
मग मी ते तिला सोडून <chuckles> आणि यांना धरलं. आता इकडं धरलं तर मग एकदम किती दिवस झाले यांचंही सोडून दिलं, कारण मग मला डोळ्याला दिसेना, डायबिटीजमुळे माझे डोळे गेले.
हां. हं.
आता एका डोळ्याला अगदी अर्धा फुटावरचं दिसेल.
हं.
डॉक्टर म्हणे आता तुमचं सगळं हेच झालेलं आहे, डोळे बिळे गेले तुमचे, आता जे काही आहेत ते बघा.
हो, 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 हो. हं.
ते मी इंजेक्शन घेऊ लागले, खूप इंजेक्शन, तीस इंजेक्शन डोळ्यात घेतले.
हां. अच्छा.
आता मग माझं तिकडे जाणं बंद झालं, गाडीच येईना मला. मग सात वर्ष पाच वर्षापासून माझी गाडी येणं बंद झाली, मी घरातच बसले.
हं.
मग माझी धड मग मग ताई महाराज म्हणलाच होते, एक धड तू इकडं राहा नाही तर धड तिकडं राहा.
हो. हं.
मग मी कुठलीच राहिले नाही, धड इकडली नाही आणि धड तिकडली नाही.
हां.
मग मी अशी मोबाईल बघता बघता हे सगळे अनुभव बघू लागले हे महिन्याभरातच. मग मला इतकं डोळ्यातून पाणी येऊ लागलं की म्हणलं महाराज मी कुठलीच राहिले नाही ना, तुमची नाही ना त्या महाराजांची नाही.
हो.
ते पण तितकेच, ते पण त्यांनी पण ते पण असेच पोहोचलेले महाराज.
बरोबर.
आमचे जे गुरुमंत्र घेतलाय ना ते पण सगळं अंतर्यामी असं सगळं त्यांना पण ती विद्या प्राप्त आहे.
हां. हां, हां.
आता ते सगळं मान्य आहे.
हां.
तुम्ही बघता तर तुम्ही मंदिर असं कधी बघितलंच नाही. तर तुम्ही दत्ताश्रम म्हणून जालना टाकलं ना गुगलवर, तुम्हाला पूर्ण ते मंदिर दिसेल.
हं, हं. हं, हं, हं.
तर इतकं मोठं मंदिर आहे ते. तर सगळं सुंदर बांधलेलं एकदम.
बापरे! हं.
आता ते तसं म्हणून नाही, पण मी ते गुरु गुरु कारण मी गुरुमंत्र घेतलं होतं ना. म्हणजे झालं काय, मी स्वामींना मी पूर्ण विसरून गेले ना.
हां, हां, हां.
मग मला दुःख होऊ लागलं की अरे आपण सगळं हे इकडलंही राहिलो नाही.
हां. हं.
मग असं हे तुमचे ऐकता ऐकता मला डोळ्यातून मला खूप सुधरेना. म्हणलं आज आपलं तर असं झालं की मी वाऱ्या सुरू केल्या.
हं.
मग मी गेले वड ह्या गेल्या महिन्यात गेले मी पौर्णिमेला वडसावित्री.
हां. हां, हां.
ह्या महिन्यात म्हणलं जाऊ, पण शक्ती नाही. मी म्हणलं बसने जायचं, एका बाईचंही तिकीट काढू म्हणलं.
हं.
पण आमच्या घरातले म्हणे की तुझी तब्येत अशी आहे आणि सगळे पंढरपूरचे सगळ्या गाड्या वगैरे इतकं तिथे दीड लाख लोक येणार आहेत म्हणे.
हं. हं.
तर मग मला माझ्या अकरा वाऱ्यामधली ह्या येणारी वारी कॅन्सल झाली, झालंच नाही ना ते.
हं.
तर आता मला परत असं वाटू लागलं की हे केंद्रे गुरुजी आहेत ना, यांचं आपण यांना विचारू तरी की नेमकं काय म्हणजे म्हणजे ह्या प्रश्न विचारू त्यांना की मला आता एकदम सा स्वामींची आठवण यायला लागली, रात्र रात्र परेशान होऊन.
हां, हां, हां. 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 हां, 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 हां.
तर म्हणलं अरे आपण मग मी जपाला बसायची, मग खूप अडथळे यायला लागले.
हां.
आता कसं झालं ना, आता नव्याने होऊन जुनी नवी नवी झाली मी आता.
हां. हं. हां, हां, हां.
तर माझं लक्ष आता चंचल व्हायला लागलं. मला धड माझ्या तब्येतीमुळे मनही लागेना त्या देवामध्ये.
हं, हं.
तिकडे येता जाता सांगायला लागले की आता थोडे दिवस तुमची दुरुस्ती आहे, तुमची पूर्ण ब्लँक होतात. तर माझं मन लागेना.
हां.
म्हणलं ह्या केंद्रे गुरूंना विचारू तरी.
मग विचारलं का?
गुरु नाहीच माहिती मला नंबर त्यांचा ना. हा नंबरवर मी फक्त लावला म्हणजे केंद्रे गुरूंचाच.
नाही, ह्या नंबरवर मेसेज केला ना ताई की तुम्हाला लिंक येते.
हां.
त्या लिंकवर जॉईंट व्हा. तिथे केंद्रे दादांचा आहे, प्रदीप दादांचे, अजून बऱ्याच दादांचे नंबर आहेत.
अच्छा, ह्या ह्या नंबरवर लिंक करायची का?
हा, मेसेज करायचा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला लिंक येईल.
मॅसेज करायची का? हां.
हा, मी शेअर करते.
व्हॉट्सअप करून का?
हा हा.
बरं, माझं अंजली हितवनकर.
श्री स्वामी समर्थ.